आम्ही जे असं म्हणतो आहोत की शिंदे पवार यांच्याकडे जे माणसं आहेत हे सगळे चोर डाकू स्मगलर आहे खुनी बलात्कारी आहे त्यांना प्रोटेक्शन देणं संरक्षण देणं हे यासाठी त्यांना सत्ता हवी आहे सुनील शेळकेचं प्रकरण मी काढलं बेकायदेशीर खनिज कर्माचं कशी बेकायदेशीर तिथे खाणकाम सुरू आहे मावळ प्रांतामध्ये त्यांचाच आमदार सुनील शेळके कोट्यावधी रुपयाचा चुना लावला सरकारला आणि अजित पवार त्याला संरक्षण देत असे असंख्य लोक आहेत ईडीवाले सी बी आयवाले सगळे गोळा केले सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा आरोप मोदीने केला ह्यांच्यावरती आता जो तुम्ही एका आय पी एस अधिकाऱ्याला दम देताय हे मोठे शिस्तबद्ध आहेत ना मी बेशिस्त खपावून घेणार नाही काय बोलतात ना ते हे काय आहे एका आय पी एस अधिकाऱ्याला तुम्ही अशा प्रकारे दम देता ते सुद्धा तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण द्या हे सांगण्यासाठी मिस्टर अजित पवार कुठे गेला तुमचं डिसिप्लिन डिसिप्लिन कोणासाठी आहे शिस्त कोणासाठी आहे आर्थिक शिस्त कोणासाठी आहे बेकायदेशीर बुरमाचं प्रकरण करणं म्हणजे दे राज्याच्या तिजोरीला चुना लावणं तुम्ही अर्थमंत्री आहात हे प्रकरण समोर आल्यावर नैतिकदृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही या आधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये हो अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून घेणारा माणूस आय पी एस अधिकाऱ्याला बेकायदेशीर कामांना पाठिंबा द्या म्हणून सांगतो आहे एक तरुण आय पी एस अधिकारी या महाराष्ट्रातली तिला सांगतो आहे तो की मी सांगतोय ते कर बेकायदेशीर काम आणि इतरांनाही कायदा शिकवतात अजितदादा पवार इतरांना कायदा शिकवतात हे चालणार नाही ते चालणार नाही बघून घेईन करून घेईन तुम्ही काय करताय तुम्ही सगळे चोरांचे सरदार आहात तुम्ही महाराष्ट्र राज्य हे चोरांचं सर राज्य केलेलं आहे एवढंच मी सांगतो होट चोरी त्याच्यामध्ये आलीच पण तुम्ही अख्खा महाराष्ट्र चोरताय आणि महाराष्ट्राचं उत्तम प्रशासनाला तुम्ही भ्रष्टाचाराची कीड लावताय आणि त्याला जबाबदार हे जे आहे ना काल त्यांना लाज वाटली बा यो राज्याच्या मंत्र्यांना अशा प्रकारे उघडपणे फोन करणं दुसऱ्याच्या फोनवरून कोणासाठी करताय तुम्ही या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अर्धा महाराष्ट्र लुटला आहे आता उरलेला महाराष्ट्र त्यांच्या हस्तकांनी लुटावा म्हणून ते प्रशासनावरती दबाव आणतात